किनवट तालुक्यातील सारखणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणामध्ये जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांनी मा तुझे सलाम हे देशभक्तीपर गीत आणि काळ्या मातीत मातीत हे लेझिम नृत्य सादर करून सर्वांचीच मने जिंकली आहेत. मंचर येथील अनुसया महिला मंडळाच्या वतीनं महीला मेळावा आणि हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन टाकळी हाजी इथे करण्यात आलं होतं. टाकळी हाजी कवठे येमाई जिल्हा परिषद गटामधील वीस गावाच्या दीड हजार महिला जिल्हा परिषद सदस्या सुनीता गावडे यांच्या विनंतीनुसार एकवटल्या होत्या. या भागामध्ये शेती आणि दूध व्यवसायामध्ये काबाड कष्ट करणाऱ्या महिला मोठ्या प्रमाणात आहेत. प्रापंचिक कामं करताना महिलांना स्वतःचं आरोग्य आणि मनोरंजन करण्यासाठी वेळ मिळत नाही. या ठिकाणी महिला जमल्या आणि त्यानंतर कबड्डी, संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा इथे घेण्यात आल्या. तसेच गाण्यांच्या भेंड्या आणि मराठी गाण्यांवरती ताल धरत या महिलांनी मनमुराद आनंद लुटलाय. यामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आनंद लुटला आहे. यामध्ये जिल्हा परिषद सदस्या सुनीता गावडे यांनी स्वतः सहभाग घेतला, त्यामुळे महिला देखील पुढे सरसावल्या. यावेळी अनुसया उन्नती केंद्राच्या अध्यक्षा किरणताई वळसे पाटील, आंबेगाव महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा सुषमा शिंदे, जिल्हा परिषद सदस्या अरुणा थोरात, स्वाती पाचुंदकर, सभापती उषा कानडे, जिल्हा बँकेच्या संचालिका वर्षाताई शिवले, सरपंच जयश्री जगताप, सरुबाई पिंगट, स्नेहल थोरात, वैभवी उघडे यांच्यासह मोठ्या प्रमाणात महिला इथे उपस्थित होत्या. यावेळी किरणताई वळसे पाटील म्हणाल्या की महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देऊन जीवनामध्ये आनंदी राहिलं पाहिजे. येथील महिलांनी विविध खेळ खेळत जो आनंद लुटलाय तो महत्त्वाचा आहे. महिलांनी मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देत बचत गटाच्या माध्यमामधून आर्थिक उन्नती करावी असं आवाहन त्यांनी केलंय. तसेच यावेळी सुनीता गावडे म्हणाल्या की महिलांनी आज खऱ्या अर्थानं आनंद लुटलाय. काम तर रोजच करावं लागतं, मात्र आमच्या महिलांना एकत्र येण्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा ठरलाय. यामधनं एकमेकींचे सुखदुःख विसरून जीवनामध्ये नवीन प्रेरणा मिळते. यावेळी सूत्रसंचालन साधना खोमणे यांनी केले, तर आभार पंचायत समिती सदस्या अरुणा घोडे यांनी मानलेत. अरुणकुमार मोटे, सी चोवीस तास, शिरूर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.